नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 4 एप्रिल 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाले. त्याचबरोबर मित्रांनो अकोट, त्यानंतर मलकापूर, त्याचबरोबर अमरावती या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वाधिक तुरीला बाजारभाव मिळालेले असून सर्व बाजार समितीचे काय बाजारभाव होते सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती 31 क्विंटलची. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर सर्वसाधारण दर होते 6825 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानोरा. 128 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7401 रुपये, तर सर्वसाधारण दर 7043 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती 350 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये. त्यानंतर बाजार समिती मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती 75 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 7109 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोट, जिल्हा आहे अकोला तूर हायब्रिड. आवक आलेली होती मित्रांनो 1140 क्विंटलची आणि महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळालेले असून या ठिकाणी जास्तीत जास्त दर 7655 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर होते 7550 रुपये. त्यानंतर बाजार समिती सोलापूर. आवक आलेली होती 44 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6930 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6940 रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला. कमीत कमी दर 7295 रुपये, जास्तीत जास्त दर 7295, तर सर्वसाधारण दर 7295. त्यानंतर अमरावती. आवक आलेली होती लाल तुरीची 3400 क्विंटलची. कमीत कमी दर 7150 रुपये, जास्तीत जास्त दर 7400, सर्वसाधारण दर 7275. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून बाजार समिती आहे मित्रांनो धुळे. आवक आलेली होती 80 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6580 रुपये, तर सर्वसाधारण दर 6255 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव तूर लाल. आवक 90 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 6781 रुपये, तर सर्वसाधारण दर 6671 रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर तूर लाल. आवक आलेली होती 1553 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7470 रुपये, तर सर्वसाधारण दर 7352 रुपये. त्यानंतर बाजार समिती जिंतूर तूर लाल. आवक आलेली होती या ठिकाणी 10 क्विंटलची. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7201 रुपये, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला.
आवक आलेली होती लाल तुरीची 650 क्विंटल, कमीत कमी दर 6820 रुपये, सर्वसाधारण दर 7085 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7345 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मलकापूर, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली होती 1010 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7625 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7600 रुपये. त्यानंतर शिरपूर, आवक आलेली होती 23 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 6550 आणि सर्वसाधारण दर 6200. त्यानंतर परतूर तूर लाल, आवक आलेली होती 13 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7250 आणि सर्वसाधारण दर 7100. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो किनवट, आवक आलेली होती लाल तुरीची 40 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर निघालेले आहे 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6950 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती गंगाखेड, तूर लाल, आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7100. त्यानंतर बाजार समिती उमरगा, 18 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 7301 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. आवक आलेली होती लाल तुरीची 81 क्विंटलची, कमीत कमी दर 7025 रुपये, जास्तीत जास्त दर 7285 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सेनगाव, तूर लाल, आवक आलेली होती 61 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर या ठिकाणी 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6900. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कळंब, जिल्हा आहे यवतमाळ, तूर लाल, आवक आलेली होती मित्रांनो 11 क्विंटलची, कमीत कमी दर 4805 रुपये, जास्तीत जास्त दर 6955 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर दुधनी तूर लाल, आवक 1760 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7385 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6945 रुपये. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावात काल स्थिरता बघायला मिळाली, तर काही बाजार समितींचे तुरीचे बाजारभाव 100 ते 200 रुपयांची वाढ बघायला मिळालेली असून हळूहळू मित्रांनो बऱ्याचशा जिल्ह्यातील तालुक्यांमधील तुरीची आवक कमी कमी होत असताना काही ठिकाणी बाजारभाव वाढीची शक्यता बाजार जाणकारांकडून वर्तवण्यात येत आहे. आगामी काळामध्ये तुरीची आवक जर आणखी कमी झाली तर बाजारभाव आणखी जबरदस्त वाढण्याची शक्यता आहे आणि तुरीच्या बाजारभावात तेजी आगामी काळामध्ये आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता सुद्धा बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे.
त्यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी कमीत कमी दर 7100, सर्वसाधारण दर 7000 तर कमीत कमी दर 6900. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अंबड वडीगोद्री तूर पांढरी, आवक आलेली होती 52 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7295 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 7000. त्यानंतर घनसावंगी तूर पांढरी, आवक 80 क्विंटलची, कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7000. त्यानंतर बाजार समिती आहे परतूर, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 6850, जास्तीत जास्त दर 7150 आणि सर्वसाधारण दर निघालेले आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती बीड, सर्वसाधारण दर 7207 रुपये, कमीत कमी दर निघालेले होते 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर जास्तीत जास्त पांढऱ्या तुरीला बीड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 7321 रुपयापर्यंत बाजारभाव मिळालेला असून, तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.